तर नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem ही मालिका आता एक अत्यंत धक्कादायक वळणावरती पोहोचलेली आहे. एकेकाळी सगळ्यांच्या गोड आठवणीत राहणारी, साऱ्या घरात लाडकी असलेली काव्या आता हळूहळू वेगळीच रूप धारण करत चालली आहे आणि जिच्या भोळेपणावरती, निरागसतेवरती सगळं घर प्रेम करत होतं, तीच काव्या आता नायकीण म्हणजेच खलनायिकेच्या रूपात समोर येत आहे. तिचं मन आता बदलत चालत आहे आणि ती त्यामागे कारण आहे प्रेम. हो, खरं प्रेम जे तिच्या मनात अजूनही आहे जीवासाठी. पण हा जीवा आता तिचा उरलेला नाही, तो आता नंदिनीचा झालेला आहे, प्रेमाने, विश्वासाने आणि समर्पणाने. पण काव्याच्या मनात एक गोष्ट ठसलेली आहे की हे प्रेम फक्त माझंच होतं आणि हेच प्रेम मी पुन्हा मिळवणारच. या ध्यासाने पछाडलेली काव्या आता ठरवत आहे की काहीही झालं तरी आपण आणि जीवा यांचं नातं पुन्हा एकदा सगळ्यांसमोर यायलाच हवं. ह्याच ध्येयासाठी ती तयार करत आहे एक जबरदस्त योजना. जीवाच्या वाढदिवसाच्या दिवशीच ती स्वतःलाच बजावते, हा वाढदिवस केवळ त्याच्यासाठी नाही तर माझ्या प्रेमाचा पुन्हा जन्म घेण्यासाठी झालेला आहे. आणि तिच्या डोक्यात एकच विचार चालू आहे, पार्थ देशमुखांसोबतचं खोटं नवरा बायकोचं नातं संपवायचं आहे. आणि ती म्हणते, आता माझं खोटं जगणं शक्य नाही, जीवा माझा होता, आहे आणि राहील. काव्या पाहते की नंदिनी आणि जीवाचं नातं दिवसेंदिवस अधिक मजबूत होत चाललेलं आहे. नंदिनीच्या प्रेमामध्ये गुरफटलेला जीवा आता त्याच्या भूतकाळाकडे पाहायलाही तयार नाही. त्याचं लक्ष, त्याचं मन सगळं काही नंदिनीमध्ये रमलेलं आहे. पण हेच वास्तव काव्याला मान्य नाही. ह्या सर्व गोंधळात जीवा मात्र सावध आहे. त्याला समजते की काव्या काहीतरी वेगळं करायला निघालेली आहे आणि त्यामुळे तो अत्यंत सतर्कतेने आपल्या भूतकाळाचे सगळे पुरावे नष्ट करत आहे. मेसेजेस, फोटोज, कॉल आणि त्याच्या आयुष्यातील काव्या ह्या नावाचे प्रत्येक ठसे मिटवत चाललेला आहे. दुसरीकडे आपण बघतो की काव्या मंदिरात बसून देवाजवळ विनवणी करत आहे की तिच्या मनात आशेचा एक किरण उरलेला आहे. जीवाच्या छातीवर जो टॅटू आहे तो माझ्या नावाचा आहे. हा टॅटूचं माझं खरं प्रेम सिद्ध करेल आणि तो हा एकच आहे तो टॅटू. ती ठरवते आता हा टॅटू सगळ्यांना दाखवायचा. तेवढ्यातच जॉगिंग करून आलेला जीवा वेस्टमध्ये असतो आणि त्याच्या छातीवरचा टॅटू थोडाफार दिसत असतो.
त्याचवेळी नंदिनीचं लक्ष ह्या टॅटूकडे जातं आणि तिच्या मनात शंका येते, नेमकं कोणाचं नाव आहे इथे? नंदिनी हळूच त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करते, पण जीवा मात्र इतका हुशार की तो तिचा हेतू ओळखतो आणि त्याच क्षणी तो तिला प्रेमाने मिठी मारतो आणि टॅटू लपवून घेतो. तर आता विषय बदलण्यासाठी तो लगेच म्हणतो, नंदिनी, तुझं सरप्राईज फार सुंदर होतं, तू खरंच खूप खास आहेस. आणि हे सर्व पाहून दूर उभी असलेली काव्या संतप्त होत आहे. तिच्या मनात आभास येतो, नंदिनीने कदाचित टॅटू पाहिलाय. तिचं मन गोंधळून जातं. तिच्या मनात प्रेमाची ठिणगी आता संतापाची ज्वाला होऊ लागते. मित्रांनो, हे सगळं पाहून आता प्रश्न असा निर्माण होतो की काव्या जे करत आहे ते योग्य आहे का? ती फक्त तिच्या प्रेमासाठी इतकं पुढे जाणं हे प्रेम आहे की हट्ट? ती जी योजना रचते आणि कुटुंबाला भडकवेल आणि तिचं जुनं नातं ती परत मिळवू शकेल का? ह्या सगळ्या परिणाम सगळ्यांचा परिणाम नंदिनी आणि जीवाच्या नात्यावर होणार आहे का? जीवा कधीपर्यंत हा टॅटू आणि काव्याशी संबंधित भूतकाळ लपवू शकेल? कुटुंबातील सदस्य एकमेकांविरोधात वळणार का? ह्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या भागांमध्ये मिळणार आहेत. पण एक गोष्ट नक्की, कथेला आता खरी धार मिळालेली आहे. तर प्रेक्षकांनो, कृपया तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमच्या मते काव्या योग्य आहे की चुकीची? तिचं प्रेम समजावून घेण्यासारखं आहे की केवळ एक हट्ट मनाचं वागणं आहे? आणि पुढील भागांमध्ये काय घडणार आहे हे पाहण्यासाठी नक्की पाहत राहा lagnanantarhoilachprem. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.